कशी केली या दोघांनी हनुमंतालाही आव्हान केलं युद्धाचं. अबला स्त्रीला सीतामाईचा त्या ठिकाणी सांभाळ केला, आपल्या आश्रमामध्ये सीतेचा सांभाळ केला. ज्यावेळेस सीतेला सोडली त्यावेळेस सीता गर्भवती होती आणि अशा गर्भवती सीतेला वनामध्ये सोडून लक्ष्मण निघून आले. ती रडायला लागली, आक्रोश करायला लागली. तिचा तो आक्रोश ऐकून वाल्मिकींनी तिला आश्रय दिला. वाल्मिकींनी तिला आश्रय दिला. ती वाल्मिकीच्या आश्रमामध्ये आणि त्या ठिकाणी राहायला लागली. एक दिवस आणि त्या सीतामाईला दोन मुलांचा लाभ झाला. दोन मुलांचा लाभ झाला. वाल्मिक पत्नीने आणि त्या मुलांचं नाव लव आणि कुश अशा प्रकारे त्यांचं नाव ठेवलं. आणि नाव ठेवून लहानाचे पोरं मोठे मोठे झाले. 5-5, 10-10 वर्षाचे दोघेही बंधू झाले. वाल्मिकींनी त्यांना सर्व प्रकारची विद्या शिकवली. अस्त्रविद्या, शस्त्रविद्या, मंत्रविद्या सर्व प्रकारच्या विद्येमध्ये त्यांना पारंगत केलं. ते एवढे पारंगत झाले महाभयंकर आणि त्या ठिकाणी अरण्यामध्ये त्या ठिकाणी राहून राहिले. कंदमुळावर आपलं जीविका भागवून राहिले. कंदमुळं खाऊन विद्याभ्यास करून सर्व विद्येमध्ये लव आणि कुश हे पारंगत झाले. लव कुश पारंगत झाल्यानंतर आता श्रीरामांनी इकडे अयोध्येमध्ये आपल्या हातून एवढे राक्षस गेले, आपल्या हातून एवढे राक्षस मारल्या गेले, म्हणून त्याचं प्रायश्चित्त म्हणून अश्वमेध यज्ञाचं आयोजन केलं. श्रीरामाने अयोध्येमध्ये अश्वमेध यज्ञाचं आयोजन केलं. अश्वमेध म्हणजे एक आणि काठेवाडी सुंदर घोडा, आमच्या बरोबर युद्ध करा. त्या सैन्याला पेच पडला. आपलं एवढं मोठं सैन्य आणि हे लहान लहान पोरं आता यांच्या बरोबर कसं काय युद्ध करावं? त्यांना या पोराच्या बरोबर युद्ध करण्याची लाज वाटायला लागली.